कृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्व? गौरीच्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मनपूर्वक. तर आज आपण बनवतोय वांग्यापासून वांग्याची चटणी किंवा वांग वांग्याची सुकी भाजी म्हटलं तरी चालेल. तर असं काही पातळ वगैरे असली तर मी आंबारस करेल. तर आंबारसासोबत किंवा कढीसोबत, वरण भातासोबत अशी चटणी बनवली किंवा भाजी बनवली तरीही चालतं, तर खूप छान लागते. तर चला वेळ वाया न घालवता वांग्याची चटणी किंवा भाजी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत आणि या ताटाचा स्वादसुद्धा घेणार आहोत. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. वांग्याची चटणी बनवतोय आज. तर वांग्याची चटणीसाठी आज आपण वांगे घेतलेले आहेत. वांगे एकदम बारीक कट करून घ्यायचे, कांदे कट करून घ्यायचं बारीक. त्यासाठी लागणारी मिरची, आलं लसूण आणि हिरवी मिरची चार ते पाच. तर वांगे कट करून घेऊया, कांदा कट करून घेऊया. कांदा कट करून घेतला, वांगे पण एकदम बारीक चिरून घेतले. एकदम बारीक बारीक असे वांग्याच्या फोडी तयार करून घ्यायच्यात. तर कांदा परतून घेऊया. कढई गरम करायला ठेवली, तेल घालून घेऊया. दोन चमचे तेल घातले. जिरे मोहरी घालून घेऊया. जिरे मोहरी छान तडतडलेली, कांदा घालून घ्यायचा. थोडासा कढीपत्ता. कांदा छान लाल झालेला आहे. आलं लसूण पेस्ट घालून घेऊया. अर्धा चमचा हळद घालून घेऊया. अर्धा चमचा लाल तिखट छान मिक्स करून घेऊया. चिरलेले वांगे घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घेऊया. थोडेसे आबडधोबड दळलेले शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. थोडंसं पाणी घालून पाच मिनटं आपल्याला शिजून घ्यायचं. इथे मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. पाच मिनटं झाकण ठेवून देऊया. जास्त वेळ लागत नाही शिजायला, पाचच मिनटं लागणार. पाच मिनटं आपण पाच मिनटानंतर बघूया. तर आपल्याला वांग्याची भाजी झालेली आहे, वांग्याची चटणी. तर बघा छान अशी झालेली आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. अशी वांग्याची भाजी करून बघा.